आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नागपंचमीची कहाणी. मैत्रिणींनो, नागदेवतेची पूजा करताना ही कहाणी तुम्ही जरूर ऐकावी. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळाने नागीण आली. आपले वारूळ पाहू लागली. तिथे वारूळ नाही, पिलेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगर रक्ताने भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्याच्या नांगराने माझी पिलं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करण्याचा तिने मनात आणलं. फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडली. पुढं तिला असे समजले की ह्याची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावात मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नाग नागीण 9 नागकुळं काढली आहेत, त्यांची पूजा केली आहे. डोळे मिटून प्रार्थना करत आहे. तो ही नागीण तिथे पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदानं लोळली. मग ती उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझं आई बाप कुठं आहेत? इतके म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नकोस, घाबरू नकोस, विचारलेल्या प्रश्नांचे उत्तरं दे. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाले, ही आपल्याला इतक्या भक्तीनं पूजित आहे, आपले व्रत पाळलं आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे चांगले नाही. असं म्हणून तिला तिच्या बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली. वाईट वाटले. तिने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिनीनं तिला अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसे जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिने झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की तिथे काही झालं तरी निदान नागपंचमीच्या दिवशी जमीन खांदू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, इतके तरी पाळावे. नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी नागदेवतेला मनोभावे नमस्कार करावा.